मस्त गरमागरम तुपामध्ये काकडी टाकून काय नवीन पदार्थ तयार करणार, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? महाशिवरात्रीला हा पदार्थ नक्कीच करा. महादेवाचा खूप आवडता असा हा पदार्थ मी आज तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येकाने एकदा तरी करायलाच हवा, खायला खूप चविष्ट लागतो, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी एक काकडी घ्यायची आहे. या काकडीची मी साल काढून घेतलेली आहे आणि मागची पुढची बाजू अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. हा पदार्थ तुम्ही कोणत्याही उपवासाला करू शकता. काकडीचा आहे त्यामुळे नक्कीच ट्राय करा. बरं, हा काकडीचा आहे तर मग गोड पदार्थ करणार की तिखट याची सुद्धा तुम्हाला उत्सुकता लागली असेल तर एक गोष्ट सांगते, आज आपण गोड पदार्थ करतोय. तुपामध्ये काकडी टाकून असा काय गोड पदार्थ होणार जो महादेवाला सुद्धा खूप जास्त आवडतो. तर पहा, इथे या रेसिपीसाठी मी इथे एक काकडी घेतलेली आहे आणि ही काकडी आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. खूप जास्त मोठ्या फोडी ठेवू नका, अशा बारीक बारीक फोडींमध्येच ही काकडी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तसं पाहिलं तर करायला फक्त 5 मिनिटं लागतात. एवढा छान पदार्थ होतो की पोट भरतं पण मन भरत नाही, असं वाटतं की अरे अजून करायला लागत होती ही रेसिपी. तर पहा, करतानाच थोडी जास्तीची करा, नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. तर पहा, मी संपूर्ण काकडी याच पद्धतीने बारीक अशी चिरून घेणार आहे. जर तुम्हाला मोठी मोठी काकडी आवडत असेल तर तुम्ही चिरू शकता, पण या पदार्थामध्ये शक्यतो ना अशी बारीक चिरलेली काकडी खायला जास्त छान लागते आणि ही काकडी आपण तुपावर भाजणार आहोत त्यामुळे ती अजून जास्त रुचकर होते. तर पहा, इथे मी संपूर्ण काकडी याच पद्धतीने चिरून घेतलेली आहे. मस्त अशी बारीक चिरायची आहे आणि कवळी काकडी बघून घ्यायची. या रेसिपीसाठी खूप जाड अशी काकडी वापरू नका, निबार झालेली काकडी आपल्याला वापरायची नाही आहे, कवळीच काकडी घ्यायची आहे. आता इथे मी 4 बदाम घेतलेत, हे बदामसुद्धा आपण चिरून घेऊया. गोडाचा पदार्थ आहे तर त्यामध्ये बदाम तर पडलेच पाहिजे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू, पिस्ता, मनुके जे कोणते ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील ते इथे वापरू शकता. मी इथे चारही बदाम अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. चला आता लगेचच याला फोडणी देऊया. तर पहा, सगळ्यात आधी इथे मी तूप घालून घेणार आहे 1 चमचाभर. जर तुम्हाला तुपामध्ये हा पदार्थ करायचा नसेल तर तुम्ही तेलात करू शकता, पण तुपामुळे या पदार्थाला खूप छान चव येते, त्यामुळे शक्यतो तुपाचाच वापर करा. आता इथे आपण जी चिरून घेतलेली संपूर्ण काकडी आहे ना ती घालून घ्यायची आहे. तर इथे मी सगळी काकडी अशा पद्धतीने तुपामध्ये घालून घेणार आहे. तर पहा, आपण जी शिल्लक राहिलेली काकडी आहे ती सुद्धा आता घालून घेऊया. आणि मग तुपावरती अगदी बारीक गॅसवर ही काकडी छान अशी परतवून घ्यायची. कमीत कमी 1-1.5 मिनटं ही काकडी आपल्याला परतवून घ्यायची आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच हिला छान परतवायची आहे. जवळपास 1 मिनटं मी ही काकडी परतून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये जे आपण बदाम कट करून घातलेले ना ते घालून घेणार आहे.
पहा, बदाम घातले की पुन्हा अर्धा मिनटं ही काकडी आपण परतवूया, म्हणजे अशी 1-1.5 मिनटं आपल्याला ही काकडी परतवून घ्यायची आहे. तर इथे छान असे बदामसुद्धा रंग चेंज करायला लागला ना बदामाचा की मग आपल्याला त्यानंतर यामध्ये पुढचा जिन्नस ॲड करायचा आहे. तर पहा, मस्त ही काकडी आणि बदाम असे परतले गेलेले आहेत. आता मी यामध्ये दूध ॲड करणार आहे. महादेवाला दूध खूप जास्त आवडतं, त्यामुळे प्रत्येक महाशिवरात्रीला आपण दुधाचे वेगवेगळे पदार्थ करत असतो. या शिवरात्रीला हा पदार्थ नक्की करून पहा. तर पहा, इथे मी काकडीमध्ये आता दूध घालून घेतलेलं आहे. त्यानंतरनं चवीनुसार साखर घालूया. तुम्हाला गोड कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी साखर घालून घेतली. आता 2 मिनटं आपण ह्याला पुन्हा असं मध्ये मध्ये हलवत राहूया आणि बारीक गॅसवर एक उकळी काढून घेऊया. दूध इथे मी गरम करून घेतलेलं आहे. साईडला मी दूध आधी गरम करून घेतलं होतं आणि मग ते गरम दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पहा, याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली मस्त अशी ही खीर तयार झाली आहे. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते. खूप जास्त छान लागते आणि पोटसुद्धा लवकर भरलं जातं. उन्हाळ्यामध्ये काकडीचे पदार्थ तर खाल्ले पाहिजे आणि महाशिवरात्र आहे तर त्यामध्ये नक्कीच तुम्ही ही खीर करू शकता. अप्रतिम होते, एकदा केली तर परत परत कराल. तुम्हाला वाटत असेल आता काकडी यामध्ये कशी लागेल, तर तुम्हाला खरं सांगू का, याची चव आपण जी तुटी फ्रुटी खातो ना अगदी तशी येते, कारण आपण ह्याला तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे तुटी फ्रुटीसारखी या काकडीची थोडी चव लागते. ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवायला विसरू नका. मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या महाशिवरात्रीला तुम्ही हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा कळवा. बरं चला, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. पण त्यापूर्वी मी अजूनही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत असेच उपवासाचे आणि अजून पुढे येणारसुद्धा आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत bye. Thank you so much for watching.